नमस्ते मैत्रिणींनो, आपण आता गव्हाचिखीर बघणार आहोत. तर रात्री मी हे गहू स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि एक 5 मिनटं पाण्यामध्ये घालून ठेवले होते आणि पाणी काढून घेतलेलं होतं. तर चांगले हे भिजलेले आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेऊया. आणि याला फिरून घेऊया. याची काही पावडर वगैरे करायची नाही आहे. याचा वरचा कोंडा आहे, गहू भिजल्यावर जे कोंडा निघतो तो कोंडा आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकाचे 2 तुकडे झाले तरी चालतात, पण जास्त पावडर आपल्याला करून घ्यायची नाही आहे. तर हे मी फिरून घेते. ताटामध्ये ओतून घेऊया. अख्खे गहू राहिले तरी काही हरकत नाही. हे कोंडा निघालेला आहे त्याचा. आता हे पाकडून घेऊया. हा कोंडा असा निघतो, हा काढून घ्यायचा आहे. किंवा पाण्यात अजून एकदा धुवून घेतला तरी हा कोंडा पुढं येतो. तर आपण पाण्यामध्ये धुवून घेऊया. कोणत्याही 2 पद्धतीनं तुम्ही केलं तरी चालतं. यामध्ये ओतून घेऊया. धुवून घेतलं म्हणजे पूर्ण कोंडा निघून जाईल. पाखडलं तर थोडाफार राहतोच. एक 2 पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. आता हे गहू आपल्याला शिजायला ठेवायचे आहेत. किती घाण पाणी निघालं, कोंडा पण निघालेला आहे, म्हणून पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. आता याच्यामध्ये घालून घेऊया गहू. आता यात पाणी घालायचं आहे. 1 वाटी गहू घेतलं होतं तर आपल्याला 5 ते 6 वाटी पाणी घालायचं आहे. 6 वाटी घातलेलं आहे मी पाणी. 8 ते 9 शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत कुकरच्या. एक शिट्टी आपण मोठ्या फ्लेमवर करणार आहोत, नंतर मग मध्यम आच करून मग आपल्याला बाकीच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
आता कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे. कुकरच्या आपण 8 ते 9 शिट्ट्या करून घेऊया आणि गार करून मग आपण रेसिपी बघूया. मी तर एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला 1-2 चमचे खसखस घालायची आहे आणि ती मिक्सरला आपण थोडंसं पाणी घालून फिरवून घेणार आहोत. खोबरं आणि खसखस आपली मिक्सरला फिरवून झालेली आहे. कुकर आपला गार झालेला आहे. छान गहू शिजलेले आहेत. आता या कुकरच्या भांड्यामध्येच आपण Kheer करून घेणार आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे नारळाचं दूध. आपण जे आता नारळ फिरून घेतलेलं आहे पाण्यासहित, तर ते पाण्यासहित आपण घालून घ्यायचं आहे याला. हे सगळं ओतून घेऊया याच्यामध्ये. यामध्येच आपल्याला वेलची पावडर घालायची आहे. वेलची आणि जायफळची पावडर आहे आणि ही सुंठ पावडर आहे. यामध्येच आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे, जेवढा लागेल तेवढा. Kheer आता आपण उकळून घेऊया. खिरीला उकळी आलेली आहे. आता यातच आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. बदाम, काजू, पिस्ता मिक्स करून घेऊया आणि बाउलमध्ये आता काढून घेते मी. वरून आपल्याला तूप घालायचं आहे. थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे वरून. अशा प्रकारे आपली गव्हाचिखीर आता तयार झालेली आहे. नक्की करून बघा. उद्या नागपंचमी आहे. सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर अशा प्रकारे गव्हाचिखीर करून बघा मैत्रिणींनो, छान होते. कोणी कोणी घट्ट करून आधी शिजवून घेतात आणि नंतर मग जसं लागेल तसं दूध घालून ती खातात. तर अशा प्रकारे करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेल येते ती ऑल बटन प्रेस करायला विसरू नका मैत्रिणींनो. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.